राम राम मंडळी, आज आपल्या कॉलेजला spotday साजरा होणार होता, म्हणून याला पण इम्पोर्ट केलेलं होतं. हर्षाबाई त्यांच्यासोबत गेलो मग आपण ग्राउंडवर. ग्राउंडवर काय हर्षाबाईची काय कमी छाप आहे का? सगळे मित्र भेट. हे गोजे पाटील पण त्यांच्याच गावचे, तरी पण त्यांना अशा नव्यानं भेटत होते का त्यांना असं वाटलं की शाळेला लयच लांबून कुठून. इथं मॅच चालू व्हायच्या आधीच या बाईने केलं चालू थोडी प्रॅक्टिस, नाही का म्हणे आपण प्रॅक्टिस करू म्हणजे आपण लवकर चांगलं खेळू. हा आपला खाली आला डायरेक्ट कपडे बिपडे बदलून. मग थोड्याच्या वेळात सर लोक आले. आपल्या डिपार्टमेंट ऑफ केमिस्ट्री म्हणजे जगदाळे सरांच्या हस्ते इथं टॉस झाला आणि थोड्याच वेळात लगे क्रिकेटच्या खेळाला सुरुवात झाली. सरांनी पण थोडे एक दोन बॉल, सगळे सर लोकांचे दोन दोन बॉल खेळून झाल्यानंतर मग फिल्डर लागले आपल्या. लगेच सगळ्यांची वेगळी वेगळी स्ट्रॅटेजी चालू करायला सुरुवात. इकडं खेळायला सुरुवात होताच लगेच प्रेक्षकांची पंगत. हे सगळे आपले प्रेक्षक नसून आपले सगळे खेळाडू आहेत बरं, कारण हा खेळ चालू आहे आपल्या MScमध्ये, BScमध्ये आणि तसं ऑर्गनाईज करायला आपलेच मुलं होते. इकडं हर्षाबाई, आद्याबाई, युऱ्या, बुऱ्याबाई सगळे उभा होते. याने तर काय केलं काय माहिती, आपल्याला काही तोंड बिंड दाखवत नव्हता बरं का. त्याला मग त्याला विचारायच्या आधीच त्याने तोंड दाखवलं. म्हणलं चल ठीक आहे, आता तरी दाखवलं. इकडं लगेच आपले तावडे भाऊला पण, तावडे भाऊने आपल्या सगळ्यांना हाय केलं आणि खेळायला केली सुरुवात. आयु आपला खली उतारलाय पहिल्यांदा. खली मस्तपैकी आला ग्राउंडला. इकडं बॉलर पण रेडीच होता आणि आपले संकेत दादा इकडं बघा काय करताय, म्हणताय का आपण चला इकडं सगळं नोटेशन. पहिल्याच इनिंगला एंट्री झाली आपल्या भुऱ्याबाईची. मस्त ताट थाट आणि टाळ्याच्या गजरात एंट्री होत होती बरं का. म्हटलं ठीक आहे चल भाऊ, आलाच ना आता आपली इज्जत राखा. भाऊने आपली इज्जत राखायसाठी पहिलाच मारला ना छक्का. म्हटलं अरे बापरे, एकच नंबर आहे म्हटलं. सगळे वा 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 करायला लागले. इथं सरपंच जाऊन त्याची प्रशंसा करायला लागले. म्हटलं अरे बापरे, आता काय इंटरनलला पहिल्याच बॉलला छक्का मारल्यामुळं सर त्याची प्रशंसा करतो. त्यांना वाटलं का ओरिजिनलच प्लेअर आहे काय.
चला मंडळी, आजचा vlog थोडा मोठाच झाला आहे, त्याच्यामुळं बाकीचा बघू आपण उद्या पार्ट 2मध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक, फॉलो, शेअर आणि subscribe पण.